जय हिंद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ABC drill. ABC drill म्हणजेच agility, balance and coordination. ABC drill जर तुमच्या वर्कआउटमध्ये तुम्ही ॲड केल्या तर नक्कीच तुमच्या परफॉर्मन्समध्ये सुधारणा होऊ शकते, तुमचं टायमिंग कमी होऊ शकतं किंवा तुमचं जे रनिंग टेक्निक आहे किंवा रनिंगची स्टेप आहे ती सुधारू शकते. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास मित्रांमध्ये शेअर करा आणि प्रॉपर व्हिडिओ असणार आहे हा, त्यामुळे मी जसं सांगतोय त्या पद्धतीने करा. प्रत्येक सेट हा तुम्हाला 2 वेळा करायचा आणि त्याचा डिस्टन्स तुम्ही 20 ते 30 मीटर ठेवू शकता. आणि जे 2 वेळा करणार आहे त्यातला एक प्रकार तुम्ही फास्ट करायचा आणि एक प्रकारमध्ये तुम्ही शिकायचा आहे कसं करायचं आहे ते.
ABC ड्रिलमधील पहिला प्रकार आहे अँकलिंग. अँकलिंग म्हणजे छोटे छोटे स्ट्राईड. यामुळे तुमचा कॅडन्स वाढतो, त्याचबरोबर अँकल स्टिफनेस वाढतो, पायातील स्पीड वाढतं तुमच्या. पुढचा प्रकार आहे बट किक. त्याचे फायदे: हॅमस्ट्रिंग मसल ॲक्टिव्ह होतो, त्याचबरोबर हाताचे आणि पायाचे कोऑर्डिनेशन चांगले होते, स्पीड वाढते, फ्रिक्वेन्सी वाढते. पुढचा प्रकार आहे हायनी. हा प्रकार खूप महत्त्वाचा आहे. हा रेग्युलर तुमच्या वॉर्मअपमध्ये ॲड करा. हा प्रकार करत असताना टाच टेकवू नका, तसेच तुमची बॅक ही पाठीमागच्या साईडला जाऊन देऊ नका. पुढचा प्रकार आहे स्ट्रेट लेग. हा प्रकार करत असताना गुडघा बेंड करू नका, त्याचबरोबर पाय हा हिपपासून उचलण्याचा प्रयत्न करा. हा प्रकार करत असताना तुमचे टाच टेकवू नका, पंजावर पळण्याचा किंवा पंजावर प्रकार करण्याचा प्रयत्न करा. या प्रकारामुळे हॅमस्ट्रिंग आणि तुमचा हिप फ्लेक्सर मजबूत होतो. तसेच काफ्समध्ये तुमच्या ताकद येते.
पुढचा प्रकार आहे A-Skip. या प्रकारामुळे स्ट्राईड फ्रिक्वेन्सी आणि रिदम सुधारतो, त्यामुळे तुमचा वेग वाढण्यास मदत होते, तसेच ग्राउंड कॉन्टॅक्ट तुमचा कमी होतो, त्यामुळे स्पीड वाढते तुमचे. ही एक्सरसाइज प्रॉपर बघून घ्या कशा पद्धतीने करतोय.
पुढचा प्रकार आहे B-Skip. हा प्रकार सेम A-Skip सारखाच आहे, फक्त यामध्ये डिफरन्स असा आहे की तुम्ही हा प्रकार करत असताना नी लिफ्ट करता, तसेच पाय पुढे तुमचा सोडता. हा प्रकार करत असताना हिल स्ट्राईक करू नका, म्हणजेच तुमची टाच जोरजोरात आपटू नका, यामुळे तुम्हाला इंजुरी येऊ शकते.
पाठीमागं दाखवलेल्या एक्सरसाइज तुमच्या वर्कआउटमध्ये वॉर्मअपमध्ये सुद्धा तुम्ही ॲड करू शकता किंवा आठवड्यातून 1 ते 2 वेळा या एक्सरसाइज ॲड करा, नक्कीच तुमच्या परफॉर्मन्समध्ये सुधारणा होईल. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. Thank you.